जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्रतीक. आज दिनांक चोवीस ऑगस्ट. सध्या आपण आहोत पिंपळगाव बसवंत टोमॅटो मार्केटला आणि सध्याची परिस्थिती तुम्ही बघताय, पूर्ण शेतकरी थांबलेले इथंच मार्केटमध्ये. कोणी खरेदी चालू केलेली नाही व्यापाऱ्यांनी. तीन वाजलेले, आता चौथी लाईन लागलेली. सर्व शेतकरी वर्ग सगळ्यांच्या गाड्या थांबलेल्या आहे. तीन वाजलेले आणि अजून काही खरेदी सुरुवात केलेली नाही. व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे का समोरून फोन आलेला नाही, त्यामुळे खरेदी थांबलेली आहे अजून. बघूया कधी सुरू करताय. तीन वाजलेले, चार लाईन लागलेले, काय परिस्थिती आहे जाणून घेऊ थोड्याच वेळात.
सहाशे एक रुपये.
लासलगाव मंडी चालूच आहे ना, साडेपाचशे सहाशे.
आता लासलगावला घेऊन जा भाऊ. आता इथलं मार्केट अजून निघालही नाही. जेव्हा हे गब्बर लोक काढतील तेव्हाच बाजार निघेल इथं.
लावा ना तुम्ही मग.
हो, अजून बाजार शेटचा फोनच नाही आला, म्हणे घेऊ नका. आम्ही तर मस्त तयारी केले पावते बिवते घेऊन. शेठ म्हणे थांबून घ्या.
प्रत्येक व्यापारी थांबलाय आज तर.
मग तेच ना, आम्ही जर बांगलेवाले थांबले तर बाकीचे लोक अजून थांबून गेले.
हा.
ते व्यापारी सुद्धा म्हणतात शेठ तुम्ही काढा, आमचा शेठ म्हणतो थांबा.
<laughs> बरं, तीन वाजले ना आता.
काय करणार आहे? आता तीन तर वाजले, घड्याळाचे वाजले, आपले कुठं वाजले?
आपले कवर वाजायचे नाही हो.
बर बर
आपले कधी वाजणार सांगा आता.
कसं राहत
आपले नऊ वाजता
शेतकऱ्याला सांभाळायला पाहिजे, शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला सांभाळायला पाहिजे.
तेच चालू आहे ना, आतापर्यंत तेच चालू आहे ना.
पण त्याच्यात भाव जर वाढला तर शेतकरी काय म्हणतो माहिती का? काय काय मागत रे, पाणी भरायला आला होता का? ए भाऊ नाही जमणार असं म्हटलं, दोन शब्दात म्हटलं ना भाऊ नाही जमणार, जमून जात. नाही तर मार्केटमध्ये यायचं ना, तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून यायचं तर मार्केट करायचं. समोरच्यानी एक रुपयाला मागो की हजार रुपयाला मागो तर मार्केटमध्ये यायचं. नाही तर घरचा राग घेऊन तुम्ही मार्केटमध्ये याल की व्यापारी संघ काढाल, ते काही उपयोग होत नाही.
बर बर
व्यापारी मालाची चेष्टा करायला लागली आता.
मार्केट राहिलं तरच मार्केट व्यापारी गप्प बसत नाही ना.
नाही नाही करत्या चेष्टा करत्या, व्यापारी चेष्टा करू राहिली मालाची.
जे व्यापारी चेष्टा करताना जे मूर्ख आहे त्यांना वाटतं फुकट पावड माल पावडला, ते होत नाही ना.
मग तसंच झालं.
बरोबर.
चला लावा तुम्ही, चला तुम्ही गाडी काढा, बरोबर बाकीचं मार्केट निघल.
जो माल घेणार आहे तो
कोणीतरी सुरुवात करा मग.
फोनच नाही आला अजून.
फोन नाही आला. फोन नाही आला.
तुम्ही बोनी करा लगेच ब- बाकीचे गाड्या निघतील.
बोला, चला बोल, रेट बोला, चला. का आहे का नाही बोला रेट.
बरोबर.
शेवटपर्यंत कॅरेट असायची.
शेवटपर्यंत राहू द्या ना, तर पहिलंच राहू द्या, द्यायचं बोला.
मोजून घ्या, मोजून घ्या काट्यावर.
जाऊ द्या,
हो करा बोनी हो.
बोनी करायला काय करता हो?
तुम्ही ना तात्या, तुम्ही बोनी करा पहिले.
आता तुम्ही सगळे तुम्ही सगळे घोड्यावर बसले आणि मी बसलो का झाडावर? ते काय का झाडावर?
तरी रेटायचे नाही तुम्ही, तुम्ही रेटायचे नाही.
सगळा फोकस तुमच्यावर आला.
ए?
सगळं फोकस तुमच्या.
तुम्ही सुरुवात केली, लगे मार्केट फुटल.
पन्नास शेतकरी तुम्ही गाडी घ्या.
तुम्ही जरा गाडीवरून खाली उतरलं ना, मग गाडी कुठेतरी रॉंगी रुपीला लागेल. रेट तर अजून काहीच नाही भाऊ, काढू ना
रेट बोला रेट.
दम धरा.
लगेच.
शेतकरी ताईवरले ना सगळे, तीन लाईन लागल्या.
ड्रायव्हरला तर काय करणार आहे? ए बोल ना,
जुगारा सारखी गंमत झाली भाऊ आता ही.
हा ना.
इकडे येऊन चल. काय लोक लाताळतील ना, काय म्हणून राहिलं, लोक लाताळतील ना, काय म्हणून राहिला
मग
योगेश भाऊ लावा ना काही.
नाही, लोक लाताळतील म्हणशील तिच्या आईला एक पावडर नाही मारली एक हात.
बरोबर.
बरोबर आहे.
तुम्हीच खोला ना.
मामाने खोललीच नाही, मामाचंच बंद आहे हात.
त्याला गाठा न सुटली नाही अजून, त्याला गाठा न सुटली नाही.
अहो घेऊन टाका याला.
गायब करावं लागेल हो, तुम्हाला गायब करावं लागेल तो.
सांगा बरं, शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याला सांभाळलं पाहिजे, व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याला सांभाळलं पाहिजे का नाही आता?
ते या भावातले लोक आहे.
चला चला, करा काहीतरी सुरुवात करा.
आता एवढं जास्त नको टाकू बरं, लोक लय नाव ठेवते.
किती वाजेपर्यंत?
हे बोलूच नका. बोला बोनी करतो चारशे अकरा रुपये लावील. बोला
चारशे अकरा म्हणते.
नका हो, चारशे अकरा लय कमी झाले.
घेऊ साडेचार रुपये सोडू, चारशे आणि एकावन्न रुपये. हे बी शेडची ऑर्डर नाही तरी चला बा, चार लोक जमले, आपली गंमत पाहू राहिले, मग त्याच्यात थोडंफार गंमत करून घेऊ, झाली तर झाली.
चांगली गंमत करू राहिली ना तुम्ही.
नाही बा, आमच्या बापाची ऑर्डर असल्याशिवाय पोरं चालते नाही ना पुढं माग.
माल पान तुम्ही.
अहो मालाचेच पैसे लावले, आता टमाट्याचे टमाटे म्हणून लावले साडे बावीस रुपये किलो. कांदे अजून बी सासून सासून कांदे अजून बी दहा पंधरा रुपये किलो नाही विकू राहिले. दोन दोन वर्ष, एक एक वर्ष आठ महिने सांभाळून ठेवू राहिले. हे तीन महिन्याचं वन डे कार्यक्रम आहे,
अरे बाबा, लाख लाख दीड लाख रुपये एकरी खर्च आहे.
पैसे भेटते ना हो.
दोन लाख रुपये खर्च आहे.
ए भाऊ घेऊ का साडेचारशे रुपये, चारशे आणि एकावन्न रुपये. नाही तर चला भाऊ चला.
काय शेट आज का थांबले?
आज अजून समोरचा रिपोर्ट नाही ना आला.
तीन वाजले, तीन वाजले, सुरुवात का नाही केली?
समोर पोझिशन ढसळली, सातशे रुपये विकलं
कुठं, कोणती मंडी?
आपली हरियाणा, बत्तीस रुपये किलो.
हरियाणा. बत्तीस रुपये किलो. काही लावले का नाही तुम्ही इथे?
नाही अजून नाही, किती कॅरेट तेच विचारलं, अजून काय उघडलं तेच पाहू राहिलं.
नाही का? बर. हा.
चार सौ एक रुपये ना है.
हा, चारशे.
बाजार ही ना अभी जिस जिस भाव में तुम पैसे मांगो उस भाव को तो बिक रहा है बाजार.
हम्म, हम्म, हम्म.
साढ़े चार सौ लगेगा एकदम.
नाही नाही रे.
देख लो, तुम्हारी मर्जी.
एक्सपोर्टसाठी का लोकल?
नाही नाही, लोकल.
लोकल है भाई.
लोकल है, लोकल.
बर, लोकल.
चार सौ पचास में है नहीं? फिर क्या भाव होगा लास्ट फाइनल?
अरे, एम एम ला ये येऊ राहिला तो थांब, बांगला द्यायचं आहे.
एम एम के यहाँ भी आओगे, वहाँ पे भी इसी भाव में खाली होगा.
अरे, आने वाला है वो, टेंशन नहीं, वो छह सौ रुपए का पावती दे रहा है ना.
फिर तो खाली का भाव होगा ये तो देखो ना.
वही भाव खाली होगा.
है छह सौ रुपये में हो जाएगा खाली.
वही भाव खाली, अरे वही खाली होगा. <laughs> हमारा घर का है वो.
देने वाले बोलो एक ही बात.
नहीं नहीं.
बस तुम्हारे नहीं चार सौ इकसठ रुपये हाँ है ना. लोकल में वो भी लोक लोकल में पलटी, वो भी लोकल में पलटी.
नहीं नहीं, एक सौ नको तू, पाचशे पाचशे नको. <laughs> नहीं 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 नहीं, पाच पाचशे नको रे.
अरे पौने पाँच सौ लगेगा नहीं ये बता.
नहीं.
क्या हाल है सेठ?
नमस्कार.
बोलो.
बता देना, आप बोलो ना.
Double M.
साढ़े चार सौ, साढ़े चार सौ।
साढ़े चार
लोकल या एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट साढ़े चार सौ.
साढ़े चार.
अभी नहीं मार्केट
बाप.
अभी मार्केट खुली नहीं है ना.
ना खुली,
माल तो बहुत खुले हैं, माल भी बहुत आए हैं आज.
अभी मार्केट नहीं खुली।
लेकिन लोकल भी वो- वही चल रहा है ना, आप तो एक्सपोर्ट लगाया वो.
लोकल स्पोर्ट, लोकल स्पोर्ट एक ही भाव है।
लोकल एक्सपोर्ट एक ही भाव?
दोनों ही
माल एक सारखा चलेगा क्या?
अलग अलग.
अलग अलग?
एक्सपोर्ट अलग होता है, एक्सपोर्ट दूसरा है.
<laughs> फिर भाव अलग अलग नहीं क्या?
कोई स्पोर्ट ना तो लोकल ना, पर जो मार्केट लग गया
एक्सपोर्ट में लोकल में कितना अंतर है? बहुत तीस चालीस रुपये.
लेकिन माल में वो बहुत किचकिच होती ना उधर गाले पे, एक्सपोर्ट और लोकल के हिसाब से.
हम्म तिथं गेल्यानंतर
अरे हम तो कुछ चाह रहा है कि मार्केट हो गए बढ़े, हम तो चाह रहा है कि एक हज़ार रुपये की हो जाए तो बढ़े
<laughs>
ये आगे बिकना चाहिए ना।
तो सही, आगे भी तो बढ़नी चाहिए,
आपकी बात सही है.
हाँ,
आगे पोजीशन है नहीं.
बेंगलोर चलोगे ना, बेंगलोर
बैंगलोर की तो कल अच्छी थी मंडी.
जाती
बैंगलोर की
जाती भर के तीन सौ रुपये में।
कल.
हाँ, भर के तीन सौ रुपये।
फुल पूरी क्रेट तीस किलो की.
हाँ, क्या लगाया लग क्या लगाया आपने इसका?
बस तीस किलो पच्चीस किलो। अभी तो भाव कुछ दिलाएगा लोकल क्या मार्केट।
ओके.